Good things come to those who wait.
जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल, कोणताही निर्णय घेत असाल किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीशी बोलत असाल, अशा वेळेस तुम्हाला संयम खूप महत्वाचा आहे. मागील व्हिडिओमध्ये मी ऍक्टिव्ह लिस्निंग या विषयावरती बोललो. आज आपण संयम या विषयावरती बोलणार आहोत. बरं, आत्ताच्या जगामध्ये तीन सेकंदमध्ये व्हिडिओ बघायची की नाही ते ठरवतो, संयम मात्र राहिलेला नाहीये. या सर्वाचा वाईट परिणाम असा की आपला स्वभाव चिडचिडा होतो. यामुळे आपल्या नात्यांवर आणि आपल्या वैयक्तिक आयुष्यावर खूप वाईट परिणाम होतात आणि हे कधी कधी आपल्याला जाणवतं देखील. सर्वात आधी तर आपण सर्वांनी आता असं ठरवून ठेवलेलं आहे की संयम म्हटल्यानंतर वाईट, कारण की आपल्या सर्वांना घाईच असते आणि अतिघाई संकटात नाही हे मात्र आपण विसरत चाललेलो आहोत. बरं, अशा चुका होऊ नये आणि संयम कसा बाळगावा हे जर जाणून घ्यायचं असेल तर सोपं आहे. थोडा वेळ थांबा, श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि जमल्यास कधी कधी ध्यान करा आणि बोलण्याआधी थोडा विचार करा. ध्यान केल्याने तुमचं मन शांत होईल आणि अनेक समस्यांवरती तुम्हाला मार्ग मिळत राहील. आज आहे project zero to hero in hundred डेजचा पंचवीसावा दिवस. माहिती आवडली असल्यास फॉलो करायला विसरू नका. भेटूयात उद्या, तोपर्यंत बाय.